लोकसभा दोन हजार चोवीसच्या निकालानंतर आता राजकारणात अजून वेगवेगळ्या घडामोडी सुरू झाल्यात. दोन हजार एकोणीस मध्ये जसं चित्र होतं त्यापेक्षा बरंच वेगळं चित्र यंदाच्या निकालात दिसून येत आहे. निवडणुकीआधी महाराष्ट्रात बऱ्याच घडामोडी झाल्या. लोकसभेच्या तोंडावरच काही नेत्यांनी पक्षांतर केलीत. हे सगळं कशासाठी झालं तर लोकसभेच्या उमेदवारीसाठी. अनेक ठिकाणी नव्या उमेदवारांना संधी मिळाली तर काही ठिकाणी जुन्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली. पण या सगळ्यात चर्चा झाली ती घराणेशाहीतून समोर आलेल्या उमेदवारांबद्दल. महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस उमेदवारांपैकी जवळपास वीस उमेदवार हे घराणेशाहीतून दिलेले होते. ते उमेदवार जिंकले का? त्या मतदारसंघात पुढे काय झालं? घराणेशाहीतून पुढे आलेल्या किती उमेदवारांना जनतेने पसंती दिली? किती उमेदवारांनी बाजी मारली? किती जणांचा पराभव झाला? हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे सर्व महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. घराणेशाहीतून पुढे आलेले सर्वाधिक उमेदवार हे महायुतीत दिसले. महायुतीने तेरा, महाविकास आघाडीने सात उमेदवारांना मैदानात उतरवलं होतं. अजून सोपं सांगायचं म्हणजे भाजपचे आठ, शिवसेना शिंदे गटाचे तीन, शिवसेना ठाकरे गटाचे तीन, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे दोन, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे दोन आणि काँग्रेसचे दोन उमेदवार असे होते. त्यांच्यावर घराणेशाहीचा ठपका बसला होता. सुरुवातच करू भाजपमधील घराणेशाहीतून पुढे आलेल्या उमेदवारांपासून. भाजपचे तब्बल आठ उमेदवार हे घराणेशाहीतले होते. त्यापैकी फक्त तीन उमेदवार हे यंदाची निवडणूक जिंकू शकले. या यादीत पहिलंच नाव आहे उत्तर मुंबईतून उमेदवारी मिळालेले piyush goyal. गोयल हे माजी केंद्रीय मंत्री वेदप्रकाश गोयल यांचे चिरंजीव. उत्तर मुंबईतून गोपाळ शेट्टी यांचं तिकीट कापून गोयल यांना संधी दिली, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसने भूषण पाटील मैदानात होते. इथे piyush goyal यांनी तीन लाख सत्तावन्न हजार सहाशे आठ मतांच्या फरकाने भूषण पाटलांचा पराभव केला. रावेरमधून एकनाथ खडसेंच्या सून रक्षा खडसेंना भाजपने तिकीट दिलं. रक्षा खडसेंच्या विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून श्रीराम पाटील यांना उमेदवारी दिली होती. इथं रक्षा खडसेंनी दोन लाख बहात्तर हजार एकशे त्र्याऐंशी मतांच्या फरकाने श्रीराम पाटलांचा पराभव केला. अकोल्यातून माजी खासदार संजय धोत्रे यांची तब्येत खालावल्याने त्यांचे चिरंजीव अनुप धोत्रेंना भाजपने तिकीट दिलं, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसचे अभय पाटलांसह वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर मैदानात होते. अकोल्यात इतकी टफ फाईट झाली असताना देखील अभय पाटलांचा केवळ चाळीस हजार सहाशे सव्वीस मतांच्या फरकाने अनुप धोत्रेंनी पराभव केला. दिंडोरी मतदारसंघातून भाजपने माजी खासदार भारती पवारांना उमेदवारी दिली होती. भारती पवार या माजी मंत्री ए टी पवार यांच्या सून आहेत. भारती पवारांच्या विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे भास्कर भगरे मैदानात होते. इथे एक लाख तेरा हजार एकशे नव्याण्णव मतांच्या फरकाने भगरेंनी पवारांचा पराभव केला.
बीडमधून माजी खासदार गोपीनाथ मुंडेंच्या कन्या आणि माजी खासदार प्रीतम मुंडे यांच्या भगिनी पंकजा मुंडे यांना भाजपने उमेदवारी दिली, तर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे बजरंग सोनवणे मैदानात होते. फक्त सहा हजार पाचशे त्रेपन्न मतांच्या फरकाने सोनवणेंनी पंकजा मुंडेंचा पराभव केला. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून भाजपने डॉक्टर हिना गावितांना तिसऱ्यांदा संधी दिली. hina gawit या माजी मंत्री विजयकुमार गावित यांच्या कन्या. याच गावितांच्या विरोधात काँग्रेसने गोवाल पाडवी यांना उमेदवारी दिली होती. तब्बल एक लाख एकोणसाठ हजार एकशे वीस मतांच्या फरकाने हिना गावितांचा पराभव झाला. अहमदनगर दक्षिण मधून राधाकृष्ण विखे पाटलांचे चिरंजीव sujay vikhe patil यांना भाजपने दुसऱ्यांदा उमेदवारी दिली. सुजय विखेंचे आजोबा एकनाथराव उर्फ बाळासाहेब विखे पाटील हे तब्बल सात टर्म खासदार होते. सुजय विखेंच्या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाने निलेश लंकेंना उमेदवारी दिली. निकाल लागला निलेश लंकेंच्या बाजूने. अठ्ठावीस हजार नऊशे एकोणतीस मतांच्या फरकाने सुजय विखेंचा पराभव झाला. अमरावतीतून भाजपने नवनीत राणांना उमेदवारी दिली. navneet rana या अपक्ष आमदार रवी राणा यांच्या पत्नी आहेत, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसने बळवंत वानखेडे यांना उमेदवारी दिली. काल काँग्रेसच्या बाजूने लागला. तब्बल एकोणीस हजार सातशे एकतीस मतांच्या फरकाने navneet rana यांचा पराभव झाला. भाजपच्या घराणेशाहीतून आलेल्या सात पैकी फक्त तीनच उमेदवारांचा विजय झाला. आता जाणून घेऊयात एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे घराणेशाहीतून मैदानात उतरलेले उमेदवार. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे तीन उमेदवारांचा राजकीय वारसा होता, त्यातील दोघांनी बाजी मारली. त्यातलं पहिलंच नाव म्हणजे श्रीकांत शिंदेचं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांना कल्याणमधून उमेदवारी दिली होती. एकनाथ शिंदे हे ठाण्यातील कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघातून सलग चार वेळा आमदार राहिलेत. श्रीकांत शिंदेच्या विरोधात ठाकरेंच्या सेनेकडून वैशाली दरेकर यांना मैदानात उतरवलं होतं. इथून दोन लाख नऊ हजार एकशे चव्वेचाळीस मतांच्या फरकाने श्रीकांत शिंदे विजयी झाले. हातकणंगलेमधून शिंदेच्या शिवसेनेचे धैर्यशील माने यांना लोकसभेच्या मैदानात उतरवलं होतं. धैर्यशील मानेंचे आजोबा राजाराम उर्फ बाळासाहेब माने हे पाच वेळा खासदार राहिलेत, तर त्यांची आई निवेदिता माने या दोन टर्म खासदार राहिल्यात. तर धैर्यशील मानेंच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेकडून सत्यजित पाटील तर स्वाभिमानीकडून राजू शेट्टी निवडणूक लढवत होते. इथे धैर्यशील मानेंचा तेरा हजार चारशे सव्वीस मतांच्या फरकाने विजय झाला. कोल्हापुरातून शिंदेच्या शिवसेनेने संजय मंडलिकांना मैदानात उतरवलं होतं. मंडलिक हे माजी खासदार सदाशिवराव मंडलिक यांचे चिरंजीव आहेत. संजय मंडलिकांच्या विरोधात काँग्रेसचे शाहू महाराजांना उमेदवारी दिली होती. इथं संजय मंडलिकांचा एक लाख चोपन्न हजार नऊशे चौसष्ट मतांच्या फरकाने पराभव झाला. आता पाहूयात शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून मैदानात उतरलेल्या राजकीय वारसा असलेल्या उमेदवारांबद्दल. पहिलंच नाव येतं ते सुप्रिया सुळेंचं. बारामतीमधून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून सुप्रिया सुळेंना सलग चौथ्यांदा संधी दिली. चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असलेल्या शरद पवारांच्या त्या कन्या आहेत. तर सुळेंच्या विरोधात अजित पवारांच्या पत्नी sunetra pawar मैदानात होत्या. इथं सुप्रिया सुळेंनी तब्बल एक लाख अठ्ठावन्न हजार तीनशे तेहतीस मतांच्या फरकाने विजय मिळवला.
माढ्यातून शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे धैर्यशील मोहिते पाटील हे उमेदवार होते. धैर्यशील मोहिते पाटील हे महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री आणि माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री विजयसिंह मोहिते पाटलांचे पुतणे आहेत. त्यांच्या विरोधात भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकरांना मैदानात उतरवलं होतं. या लढतीत धैर्यशील मोहिते पाटलांनी एक लाख वीस हजार सातशे साठ मतांच्या फरकाने विजय मिळवला. आता पाहूयात अजित पवारांच्या राष्ट्रवादीबद्दल. बारामतीमध्ये राष्ट्रवादीने अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवारांना उमेदवारी दिली होती. अजित पवार हे पाच वेळा उपमुख्यमंत्री होते, तर त्यांच्या विरोधात शरद पवारांच्या कन्या supriya sule मैदानात होत्या. सुनेत्रा पवारांचा एक लाख अठ्ठावन्न हजार तीनशे तेहतीस मतांनी पराभव झाला. sunetra pawar या माजी मंत्री पद्मसिंह पाटलांच्या बहीण देखील आहेत. आता बघूयात ठाकरेंच्या शिवसेनेबद्दल. ठाकरेंनी तब्बल तीन उमेदवार हे घराणेशाहीतून दिले होते. त्यापैकी पहिले आहेत संजय दीना पाटील. ईशान्य मुंबईतून त्यांना उमेदवारी दिली होती. संजय पाटलांचे वडील दीनामामा पाटील हे काँग्रेसचे नेते आणि माजी खासदार, तर संजय पाटलांच्या विरोधात भाजपने मिहीर कोटेचा यांना उमेदवारी दिली होती. इथं संजय पाटलांनी एकोणतीस हजार आठशे एकसष्ट एवढ्या फरकाने कोटे यांचा पराभव केला. उत्तर पश्चिम मुंबईतून अमोल कीर्तीकरांना ठाकरेंच्या शिवसेनेने संधी दिली होती. ते शिंदे गटात असलेल्या माजी खासदार गजानन कीर्तीकरांचे चिरंजीव आहेत, तर त्यांच्या विरोधात शिंदे गटाने रवींद्र वायकर यांना उमेदवारी दिली होती. या मतदारसंघातून कीर्तीकरांचा फक्त अठ्ठेचाळीस मतांनी पराभव झाला. ठाकरेंच्या शिवसेनेने हातकणंगलेतून सत्यजित पाटील सरुडकरांना उमेदवारी दिली होती. ते माजी आमदार बाबासाहेब पाटील सरुडकरांचे चिरंजीव आहेत. त्यांच्या विरोधात शिंदेच्या सेनेकडून धैर्यशील माने आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून राजू शेट्टींनी निवडणूक लढवली होती. या मतदारसंघात धैर्यशील मानेंनी विजय मिळवला. आता पाहूयात घराणेशाहीला जोडून काँग्रेसने दिलेल्या उमेदवारांबद्दल. काँग्रेसचे घराणेशाहीतून पुढे आलेल्या दोन उमेदवारांना संधी दिली होती. त्या दोघांनीही लोकसभेत बाजी मारली. पहिलं नाव म्हणजे praniti shinde यांचं. praniti shinde या सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या. सुशीलकुमार शिंदे हे गृहमंत्री, केंद्रीय ऊर्जा मंत्री आणि लोकसभेतील सभागृह नेते होते. तर प्रणिती शिंदेच्या विरोधात राम सातपुते यांना भाजपने उमेदवारी दिली होती. प्रणिती शिंदेंनी तब्बल चौऱ्याहत्तर हजार एकशे सत्त्याण्णव मतांनी विजय मिळवला होता. नंदुरबारमधून काँग्रेसने के सी पाडवी यांचे चिरंजीव गोवाल पाडवी यांना उमेदवारी दिली होती. के सी पाडवी हे जवळपास एकोणीसशे नव्वद पासून अक्कलकुव्याचे आमदार होते. गोवाल पाडवींच्या विरोधात भाजपचे हिना गावितांना उमेदवारी दिली होती. इथे गोवाल पाडवींचा एक लाख एकोणसाठ हजार बत्तीस मतांच्या फरकाने विजय झाला. व्हिडिओच्या सुरुवातीला बोलल्याप्रमाणे यंदाच्या निवडणुकीत वीस उमेदवार असे होते ज्यांना घराणेशाहीचा ठपका लागला होता. यातील भाजपचे सात पैकी तीन, शिंदेच्या शिवसेनेचे तीन पैकी दोन, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे दोन पैकी दोन्ही, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे दोन पैकी शून्य, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे तीन पैकी एक, काँग्रेसचे दोन पैकी दोन उमेदवार जिंकून आलेत. म्हणजे घराणेशाहीतील वीस पैकी दहा उमेदवारांनी लोकसभा दोन हजार चोवीस मध्ये बाजी मारली आहे. बाकी तुमच्याकडे याबद्दल अधिक माहिती असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.